कोविड काळातील कार्यासाठी अतुल रासकर, पत्रकार दत्तात्रय जोशी व अमोल शिंदे यांचा मुंबई या ठिकाणी नुकताच सन्मान करण्यात आला आहे. मुंबई येथे तीस नोव्हेंबर रोजी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये अप्रतिम मीडिया फाउंडेशनतर्फे पहिली महाराष्ट्र शाश्वत विकास ध्येय परिषद संपन्न झाली आहे.
यानंतर माननीय श्री संदीप काळे, संस्थापक अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.
या परिषदेत गंगापूर उपजिल्हा रुग्ण कल्याण समितीचे सदस्य अतुल रासकर आणि सोलेगाव येथील दत्तात्रय जोशी व अमोल शिंदे यांना कोविड काळात केलेल्या सर्वोत्तम कार्यासाठी त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, अप्रतिम मीडियाचे संचालक डॉक्टर अनिल फळे, राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंत मुंडे यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला आहे.
यानंतर माननीय श्री संदीप काळे, संस्थापक अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.
मनोभावे केलेल्या जनसेवेत अधिक प्रगल्भता यावी यासाठी हा सन्मान करण्यात येत असल्याचं डॉक्टर फळे यांनी याप्रसंगी सांगितलंय.
यानंतर माननीय श्री संदीप काळे, संस्थापक अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.
कोविड काळात अमोल शिंदे, पत्रकार दत्तात्रय जोशी आणि अतुल रासकर यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नागरिक आणि रुग्णांना अत्यावश्यक सेवा पुरवण्याचं कार्य केल्यानं हा त्यांचा सन्मान करण्यात आलाय. आम्हाला मिळालेला सन्मान गंगापूर उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स, कर्मचारी, रुग्ण कल्याण समितीतील सहकारी, ज्येष्ठ पत्रकार विजय बनसोड, सुमित मुंदडा, प्रकाश मुळे, पत्रकार दत्तात्रय जोशी, अमोल शिंदे या सर्वांचा असल्याचं अतुल रासकर यांनी या प्रसंगी व्यक्त करताना सांगितलंय.
यानंतर माननीय श्री संदीप काळे, संस्थापक अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया. यानंतर माननीय श्री संदीप काळे, संस्थापक अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.